मचर सरोजं सांद्रनीलामुदाभं जगननिहित पाणी मंडन मंडनानां तरुणलसीमाला कंदरं कंजेत्रं सदय धवलासं श्री विठ्ठलं चिंतयामि. हरे नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा, नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मनोजव मारुत तुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजवानरयुक्त मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग आपल्या जे काय पूर्ण भारत महाराष्ट्र आहे याचे लाडके भक्त श्री संत जगद्गुरु तुकोबाराय देहू निवासी यांचा हा चार चरणाचा अभंग सेवेकरता घेतलेला आहे. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
आजचं म्हणजे आज काय येता हा तुम्ही बोलत नाहीत का? काय आज एकादशी. आणि आज एकादशी निमित्त माझ्या अज्ञान बालकाकडे या या त्रिमूर्ती नगर श्री संत जगद्गुरु तुकोबाराय वारकरी शिक्षण संस्था या संस्थेतले आम्ही सर्व विद्यार्थी आणि त्यामध्ये आज एकादशी निमित्त माझी कीर्तन सेवा आहे. तसेच आमचे गुरुवर्य हरिभक्तीपरायण रतन महाराज पवार जोडगावकर यांनी मला जशा प्रकारचं मार्गदर्शन केलं किंवा शिकवलं त्या पद्धतीने इथे बोलण्याचा प्रयत्न करतो. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. आपुलिया हिता म्हणजे काय? आपुलिया हिता जो असे जागता, जे आपल्या स्वतःच्या ठिकाणी काय जागृत आहे, जे हिताच्या ठिकाणी जागृत आहे त्याचे मायबाप कसे असतात? धन्य असतात. धन्य माता पिता तयाचिया. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. तुम्ही म्हणताल मग इथे एक प्रश्न पडलाय. काय प्रश्न पडलाय? की हिरण्यकशिपू किती पापी होता आणि त्याच्या पोटी कोण आला? भक्त प्रल्हाद. काऊन जन्माला आला? त्याची हिरण्यकशिपूची पत्नी कयादू. कयादू माहिती आहेत का? हिरण्यकशिपूची पत्नी, तिला देव आवडायचा पण कोणाला आवडत नव्हता? हिरण्यकशिपूला. हिरण्यकशिपून आपल्या सगळ्या राज्यामध्ये काय केलं तर देवाचं नाव घेण्यास बंदी केली होती. कयादू माता, हिरण्यकशिपू एवढा हा पापी होता की भक्त प्रल्हाद का जन्माला आला? त्याचंही कारण आहे हिरण्यकशिपूची पत्नी कयादू. त्या कयादूला इंद्रदेवाच्या चोरणीत असताना थर नारदाचं लक्ष गेलं. कोणाचं लक्ष गेलं? नारदाचं. नारद माहितीये का? कळीचा नारद. नारदाचं लक्ष गेलं. नारदाने हाक मारून सांगितली, हे इंद्रा, अरे ते महान पतिव्रत आहे, तिथे सोड. तिनं जर श्राप दिला ना तू राख होशील तर का? तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता.
तुका म्हणे पतिव्रता तुझी देवावरी सत्ता, तुझी देवावरी सत्ता, तुझी देवावरी सत्ता. तुका म्हणे पतिव्रता तुझी देवावरी सत्ता, तुका म्हणे पतिव्रता तुझी देवावरी सत्ता, तुझी देवावरी सत्ता, तुझी देवावरी सत्ता.
तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तिथे सोड, तिथे सोडली. आणि ते नारदाच्या आश्रमाने जाऊन तिथं राहू लागली. ती त्या नारदाच्या मुखामध्ये माझ्या भगवान परमात्म्याचं नामचिंतन चालू असल्या कारणाने त्या नामाचा परिणाम कयाधूच्या पोटात झाला. आणि हे मी सांगत नाही बरं का, ते भगवान ज्ञानोबा हरिपाठामध्ये वर्णन करतात.
सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धव लादला कृष्णदाता, उद्धव लादला कृष्णदाता, उद्धव लादला कृष्णदाता.
सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबाला, उद्धवाला धला कृष्णदासा, उद्धवाला धला कृष्णदासा, उद्धवाला धला कृष्णदासा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवाला धला कृष्णदाता. जसं हिरण्यकश्यपून आपल्या राज्यामध्ये काय नाव घेण्याची बंदी केली होती, तशी आता करू नका बरं. आता तिथं साक्षात देवच आलते कोणाला मारायला? हिरण्यकश्यपूला. आणि अंजनी माताने कसं तप केलं होतं, साक्षात कोण पोटी आले?
अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी,
अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, महारुद्र आले.
महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी.
अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. अंजनी माताने एवढं तप केलं होतं की साक्षात महादेवालाच पोटी यावं लागलं. महादेवाला महादेव कोण येत? हा, कोण आहेत महादेव? ज्याला एक तोंड आहे त्याला म्हणायचं एकानन. एकानन कोण आहेत मग? भगवान विष्णू एकानन. चतुरानन कोण आहेत? ब्रह्मदेव चतुरानन येत. म्हणजे किती तोंड आहेत? चार. म्हणजे चतुरानन. आणि पंचानन कोण आहेत? महादेव. पाच तोंड आहेत का त्याला? म्हणजे सगळ्यात शक्तिशाली देव कोणता आहे? हा, आपल्याला तर किती भोळा वाटते बघ, किती भोळा वाटते.
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा.
हे भोळ्या शंकरा आवड तुला बेलाची. भगवंताला कायची आवड आहे? बेलाची. देवाला खरं तर बेल बी नेलं नाही पाहिजे, फुल बी नेलं नाही पाहिजे, फळ बी नेलं नाही पाहिजे. फक्त मनात भक्ती पाहिजे. जनी नाही भाव आणि देवा मला पावा असं झालं नाही पाहिजे. देवाला फुल जरी नाही नेलं तरी चालेल, फळ जरी नाही नेलं तरी चालेल, आणि काहीच नाही नेलं तरी चालेल. ते प्रदीप मिश्रा महाराज आहेत, ते काय सांगते तर एक लोटा जल, हा एक लोटा जल वाहा कोणाला? महादेवाला. पण देवाला कशीच या आशा नसते. आपण पहिल्या मागल्या कीर्तनात बघितले, भक्त ऐसे जाना जे ते उदास गेले आशा पाशे निवारण. कोणती आशा नसती भक्ताला, कोणती आशा नसते, कोणती. आणि देवाला वाटत नाही की मला नवीच कपडे घालून यावं आणि मला आंघोळच करून यावं आणि मला फुलंच व्हावं आणि फळच व्हावं, त्याच्याशिवाय मी प्रसन्नच होणार. असा कोणता देव म्हणला? कोणता देव म्हणला? कोणताच नाही म्हणला ना. आणि
अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भवाची, पाहे जोडी भवाची, पाहे जोडी भवाची,
अंतरीस घेतो गडी
पाहे जोडी भवाची, पाहे जोडी भवाची, पाहे जोडी भवाची.
पाय जोडी.
अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भवाची, पाहे जोडी भवाची, पाहे जोडी भवाची, पाहे जोडी भवाची, पाहे जोडी भवाची.
आणि तसं देवाला काय आवडतं? काय आवडतं काय बोलला ना, काय मुख्य आहेत काय तुम्ही? हा तुमच्यापेक्षा जना बरोबर आहे. हा हा काय आवडतो? भाव आवडतो. कोणाला? नाही बोललो इथं थांबू कमी. देवाला भाव आवडतो. आणि आपण देवाला जाताना काहीच घेऊन जातो नाही, फक्त काय घेऊन जातो म्हणा?
हा भाव घेऊन जायचं. आता एखाद्याचा अभिषेक झाला की तुम्ही म्हणता ना काय ते महाराज म्हणले देवाला काहीच घेऊन जायचं नाही, पण अभिषेकाला तरी घेऊन जा बरं का. पाणी लागते, फुल लागते, नाही तर म्हणतात महाराज म्हणले काहीच घेऊन जायचं नाही. तसं करू नका. आपला विषय असा चालू होता की आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता याची. जे आपल्या हिताच्या ठिकाणी जागा असणाऱ्या मुलांच्या मायबापाला कोण धन्यता देते? कोण देतंय? अभंग सगळ्यातल्या परिचयातला आहे, ओळखीचा अभंग आहे. धन्य माता पिता त्याची. बरं आज काय आहे? हा एकादशी म्हणजे हरिदिनी म्हणतात त्याला, हरिदिनी. आज हरिदिनी येतं, हरिदिनी एकादशी बरं का. आणि एकादश धरली का सगळ्यांना? हा सगळ्यांनी धरली? हो. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आपला विषय असा चालू होता की आपल्या हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचे. हा टाका ना. आणि असा असा अजून <laughs> आणि आपण आपुलिया हिता जो असे जागता आणि धन्य माता पिता तयाची. बरं तुम्ही म्हणता महाराज एवढं सांगायला येतं, पण धन्य कोणाचे मायबाप येतं? ज्याचे मायबाप चांगले त्याचे हा त्याचे मुलं चांगले, आणि ज्याचे मायबापच चांगले नाही त्याचे मुलं काय चांगले होते? मायबापाचे संस्कार कोणावर लागायला पाहिजे?
शुद्ध बीजा शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमती, फळे रसाळ गोमती, फळे रसाळ गोमती. आ शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमती, फळे रसाळ गोमती, फळे रसाळ गोमती.
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. याच्या उलट बी होऊ शकते, किंवा गोमट्या बीजांचे फळ ही गोमटी. महाराज बीज जर चांगला असेल ना तर रोपटी चांगली जन्माला येते. एक माणूस असंच माझ्याकडे आलो आणि ते मला महाराज तुम्ही मला.
शुद्ध बीजा पोटी आणि फळे रसाळ गोमटी, म्हणजे जसं पेरलं तसंच उगवतं. बरोबर आहे का नाही? मग मी त्याला म्हणलं बाबा, मग ते मला काय म्हणते, आपण शेंगदाणा लावल्यावर शेंगदाणा उगवलं त्याच्यावर टरफल काऊन येते, टरफल काऊन येते? त्याला म्हणलं तुझ्या घरी चहा प्यायला नाही म्हणलं मला, ऐका बरं नीट. त्याला म्हणलं त्या घरी मला चहा प्यायला नाही म्हणलं. गेलो तिच्या घरी चहा प्यायला. त्याला म्हणलं मला नुसता चहा पाहिजे म्हणलं, कप न ग मला. मला काय पाहिजे? नुसता चहा पाहिजे, कप न ग. ते म्हणलं महाराज कपाशिवाय चहा कसं होईल? मी म्हणलं गधड्या म्हणून शेंगदाणे टरफल्याशिवाय शेंगदाणा कसं आहे? विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि तसं आपले मायबाप धन्य पाहिजे आणि मुलगा मुली आणि मुलं सुद्धा कसे पाहिजे? चांगले पाहिजे. तर.